Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. आषाढी एकादशी निमित्तानं वारकऱ्यांना पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. श्री क्षेत्र सरला बेट येथील सद्गुरू गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान करतोय. या दिंडीचे राहुरीमध्ये कुबेर ग्रुप आणि तनपुरे परिवाराच्या वतीने भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. यावेळी जयहरी नावाचा गजर वारकऱ्यांकडनं करण्यात आलाय. वारकऱ्यांना चहा आणि पाण्याची तसेच नाश्त्याची व्यवस्था कुबेर ग्रुपच्या वतीनं करण्यात आली होती. दोनशे वर्षांपूर्वीची परंपरा असणाऱ्या या दिंडीमध्ये पांडुरंगाची ओढ लागल्यानं दर्शनासाठी वारकरी निघाले आहेत. या राज्यामधला शेतकरी सुखी व्हावा, महाराष्ट्रात देशभरामध्ये सुख शांती नांदावी यासाठी पांडुरंग चरणी साकडं घालणार आहोत असं महंत रामगिरीजी महाराज यांनी म्हटलंय. सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या पालखीचे सोनाली प्राजक्त तनपुरे तसेच चंद्रकला तनपुरे, माधवी तनपुरे, राखी तनपुरे, भारती तनपुरे, जयश्री तनपुरे, प्रियंका भुजाडी, पुष्पा निमसे, मंदाताई भुजाडी आदींसह महिलांनी पूजन केलंय. मुन्नाशेठ तनपुरे यांनी सपत्नीक वीणेचे विधिवत पूजन करत दर्शन घेतलं. कुबेर ग्रुपच्या वतीनं महंत रामगिरी महाराज यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. याप्रसंगी साहेबराव तनपुरे, मुन्नाशेठ तनपुरे, ताराचंद तनपुरे तसेच शांताराम शेटे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नितीन तनपुरे, विलास तनपुरे, हर्षवर्धन तनपुरे, सतीश तनपुरे, कैलास तनपुरे, प्रकाश निमसे, शुभम तनपुरे, विक्रम महाराज, डॉक्टर विजय कोते, राजेंद्र गुंजाळ आदी भाविक भक्त या ठिकाणी हजर होते. यावेळी सूत्रसंचालन तुकाराम तनपुरे यांनी केलंय.
गंगागिरी महाराजांचा असणारा पायी दिंडी सोहळा दोनशे वर्षापूर्वी गंगागिरी महाराजांनी या दिंडी सोहळ्याचा प्रारंभ केला. गंगागिरी महाराज पंढरपूरला जाताना अगदी झोपडी पेटून जात होते आणि पांडुरंगाच्या भजनामध्ये भक्तीमध्ये लोकांना तल्लीन करून व्यसनाधीनतेपासून लोकांना दूर ठेवून कोणी व्यसनाधीन लोकांच्या व्यसनापासून त्यांना मुक्त करण्याचा प्रयत्न गंगागिरी महाराजांनी केला आणि भगवंताचं भजन, पांडुरंगाची भक्ती लोकांना भक्ती मार्गाला लावलं. आणि अशाच प्रकारे पांडुरंगाच्या दर्शनाकरता सर्व वारकरी निघालेले आहेत. केव्हा त्या पांडुरंगाचं दर्शन होईल ही ओढ लागलेली आहेत. काही येता देखील माझा माय बाप घटिका बोटे दिवस लेखी धरून या माप. आणि अशा प्रकारे या तळमळीने सर्व वारकरी चाललेले आहेत. पांडुरंगाच्या चरणी आणखी एक प्रार्थना, चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ दे की जेणेकरून शेतकरी वर्ग सुखी होईल आणि सर्व समाज सुखी होईल. संतांचा ह्या हाच संदेश असतो.
सर्वत्र सुखिनः सन्तु, सर्व संति निरामयाः, सर्व भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् वाग्भयत्. सर्वांना सुख प्राप्त व्हावं आणि हेच प्रभूचरणी प्रार्थना.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.